नमस्कार मंडळी. मंडळी, परीक्षेमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट कोणती आहे तर ती आहे वेळ. आपल्याला सर्व गणित येतात मंडळी, पण वेळ पुरत नाही. त्यासाठी आपण काय करायचं तर त्यासाठी आपण ट्रिक्स शिकायच्या. बघा, तीन अंकी संख्या आहे, एकक स्थानी पाच आहेत, अशा संख्येचा वर्ग कसा करायचा? हे किती आहेत? अकरा. अकरा गुणिले बारा करायचे मंडळी, अधिक पाचचा वर्ग करायचा. अकरा गुणिले बारा किती होतात? एकशे बत्तीस आणि पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजे तेरा हजार दोनशे पंचवीस. हा झाला एकशे पंधराचा वर्ग. बघा, हे कसं करायचं? पंधरा गुणिले सोळा अधिक पाचचा वर्ग. पंधरा गुणिले सोळा किती होतात? पंधरा गुणिले सोळा होतात दोनशे चाळीस आणि पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजे चोवीस हजार पंचवीस. हा झाला एकशे पंचावन्नचा वर्ग. त्याचप्रमाणे एकशे पासष्टचा वर्ग कसा करायचा? सोळा गुणिले सतरा अधिक पाचचा वर्ग. सोळा गुणिले सतरा होतात दोनशे बहात्तर आणि पाचचा वर्ग पंचवीस. हा झाला एकशे पासष्टचा वर्ग. एकशे पंच्याण्णवचा वर्ग तुम्ही काढा आणि कमेंटमध्ये उत्तर फेकून मारा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.